पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करंजाडे हद्दीतील दिव्यांग व्यक्तींना धनादेश आणि गरीब गरजूंना छत्रीचे वाटप करण्यात आले. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 17 जुलै रोजी दिव्यांग व्यक्तींना धनादेश वाटप आणि गरीब व गरजू नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत करंजाडे आणि भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, कर्णाशेठ शेलार, भाजप अध्यक्ष सदस्य सूरज शेलार, सुनील भोईर, नंदू भोईर, राजू गायकर, संतोष विचारे, गणेश मोरे, बंटी प्रबळकर, राज इंगळे उपस्थित होते. यावेळी महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक यांना छत्री वाटप करण्यात आले. करंजाडे येथील पाण्याचा प्रश्न, रस्ते, CCTV यासारखे अनेक प्रश्न मार्गी लागले असून करंजाडे येथे येण्यासाठी नवीन ब्रिजचे काम लवकरच सुरू होणार असल्याचे करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांनी सांगितले.
आहे त्यांचं मी आनंदीबाई ग्रामसंघातर्फे, आमचे सर्व महिला बचत गट, आमचे ज्येष्ठ नागरिक या सर्वांतर्फे या सर्व
आज आपले लाडके आमदार महेश बालदी साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्त औचित्य साधून आपण उपस्थित आपले विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार, तसेच ग्रामपंचायतचे उपसरपंच सागरभाई आंग्रे, तसेच माझे सर्व मित्र, ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित सर्व आपले व्यासपीठ व सर्व व्यासपीठ व सर्व मित्रबंधू भगिनी, बरोबर आहे. आज आनंदाचा दिवस आहे. तर आज आपले करंजाड्याचे शिल्पकार आमदार महेश बालदी साहेबांचा वाढदिवस आहे. अनेक सर्वांनी कार्यक्रम राबवले. त्यानुसार आज आपल्या करंजाड्याचे सर्व सदस्यांनी सांगितले की सरपंच, आपल्याने करंजाडे गावामध्ये कार्यक्रम राबवायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही एक दोन दिवसापूर्वी मिटिंग घेतली का आपल्या करंजाड्यामध्ये अनेक असे कार्यक्रम आपण आमदार महेश बालदी साहेबांमुळे करंजाड्याचा विकास झालेला आहे. आज करंजाडेमध्ये तुम्ही 5 वर्षापूर्वी बघितलं असेल करंजाडे, तर भीषण पाण्याची टंचाई होती, रोड नव्हते, लाईट नव्हती. जसं आपली ग्रामपंचायत भाजपच्या आली, तिथं आमदार महेश बालदी साहेबांनी वचन दिलेला होता का करंजाड्याचा विकास करेल. त्या अनुषंगाने तुम्ही आता बघितलं असेल, कॉलनीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, रोड झालेले आहे, कॉलनीमध्ये आपण CCTV बसवले, गावामध्ये बघितलं आपण तर रोड झालेला आहे. आता जलजीवन मिशन अंतर्गत आपण टाकीचंही काम मोठं चालू आहे, तोही काम केलेलं आहे. आता मागच्याच आठवड्यामध्ये आमदार महेश बालदी साहेबांनी मंत्रालयामध्ये मिटिंग घेतलेली आदिवासी बांधव संदर्भ. आता आदिवासी बांधव इथं भरपूर आहेत, तर आदिवासी बांधवांना मी सर्व सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यात आमदार महेश बालदी साहेब तसेच प्रशांत ठाकूर आपले आदिवासी मंत्री, तर मंत्रालयामध्ये मिटिंग घेतली आणि तिथं आधी सिडकोचे अधिकारी होते. ते सिडकोच्या अधिकाऱ्यांना मंत्री साहेबांनी सांगितलेली की आमच्या आदिवासी लोकांचं पुनर्वसन करावा आणि त्यांना प्रत्येक आदिवासींना एक प्लॉट देता येईल ती मागणी करणार आहेत. मागच्या टायमाला जे प्रकरण झाले, त्या अनुषंगाने आमदार साहेबांनी मंत्री मिटिंग लागून सर्व आदिवासी लोकांचं पुनर्वसन होणार आहे आणि लवकरात लवकर ती पॉलिसी आपण चालूही करणार आहे. पेपराला पण सुरुवातही केलेली आहे. त्यामुळे आपले आमदार दमदार आहे, त्यांना उदंड आयुष्य लागो हीच प्रार्थना करतो आणि अनेक अजून विकास आपल्याला आमदार महेश बालदी साहेबांना करायचा आहे. मी आता सांगतो की आपल्या महिला बचत गटही उपस्थित आहे. तुम्हाला बचत गटासाठी आमदार महेश बालदी साहेबांनी पाठपुरावा करून आपल्या करंजाडेमध्ये सुसज्ज असा मॉल उभा करणारी महिलांसाठी बचत गटासाठी तोही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, लवकरात लवकर होऊन जाईल तो. त्यामुळे जे ऍक्टिव्ह महिला बचत गट त्यांनी ऍक्टिव्ह राहावे. आता जी उपस्थित राहिले तसे अनेक उपस्थित राहावे. नक्कीच आम्ही ग्रामपंचायततर्फे तुम्हालाही प्राधान्य देणार आहे. आता काय काल चर्चा झालेली, त्यामुळे आपण एक 2 दिवसामध्ये मॅडम रामसर मॅडम असतील तर आपण बचत गटासाठी आपण एक मिटिंग घेऊ. मिटिंग घेऊन आपण जसे मॉल जसं लवकर होईल त्यानंतर जे आपले जे बचत गट ऍक्टिव्ह असतील त्यांना लवकर प्राधान्य देऊ आपण. म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण अजून ऍक्टिव्ह व्हा. म्हणजे आपल्याकडे काहीतरी बचत गट टोटल काहीतरी 30 का 35 आहेत, तर आपले 100 कसे होतील? काही मोठा सुसज्ज असा मॉल होते, त्या मॉलमध्ये आपले सर्व बचत गट ऍक्टिव्ह राहून पहिले प्राधान्य घ्यावे. तसेच आपण आता ग्रामपंचायततर्फे दिव्यांगासाठी आपण दरवर्षीप्रमाणे दिव्यांगाला आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण दिव्यांग आपले टोटल 30 आहेत बचत गट, त्यांना आपण आपल्या ग्रामपंचायतीतर्फे निधी देतो, तसेच बचत गटांनाही देणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्र्या वाटप करत आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी छत्र्या सर्वांना मिळणार आहे, कोणी घाई करू नका, सर्वांना लाभ मिळणार आहे. आणि आपण सर्वांना एक विनंती करतो की कोणी घाई न करता सर्वांना छत्री मिळेल. तसेच व्यासपीठात उपस्थित सर्व मान्यवरांनाही सर्वांनी सहकार्य करून कार्यक्रम करावा. तसेच
नक्कीच उरणचे आमदार आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायततर्फे अनेक विकास कामं करण्यात आली. बरोबर, करंजाड्याचे शिल्पकार बोलले तर आमदार महेश बालदी साहेब प्रशांतदादा ठाकूर. तुम्हाला सांगतो, आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दिव्यांगांसाठी लाभ दिलेला आहे. तसेच जे गरजू लोक असतील किंवा महिला मंडळ, आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांना छत्र्या वाटप केलेलं आहे. तर बचत गटासाठी आम्ही ग्रामपंचायत अनेक विविध विकास कामं बचत गटासाठी आम्ही प्राधान्य देणार आहे. तुम्हाला तो आमदार करंजाडेमध्ये जे विकास कामं झाले ते आमदार महेश बालदी साहेबांमुळे झाले. गेल्या 5 वर्ष तुम्ही बघितलं असेल, करंजाडेमध्ये अनेक प्रश्न होते. पाण्याचा प्रश्न होता, रोडचा प्रश्न होता, अनेक जी का समस्या होते. त्या जशी ग्रामपंचायत झाली तसं आमदार महेश साहेबांनी वचन दिलेली होती का करंजाडेचा विकास नक्कीच करू. आज तुम्ही बघत असाल, करंजाडेमध्ये रोडही झालेले आहे, करंजाडे पाण्याचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे, करंजाडेमध्ये CCTV बसवले आपण, संपूर्ण 52 CCTV बसवलेले आहेत. आता गार्डनचाही आम्ही त्याशी नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकर गार्डनही होणार आहे. आता टाटा पॉवर समोर आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तही उद्घाटन करणार आहे. टाटा पॉवर तुम्ही पहिलं सुसज्ज असे गार्डनचं कामही चालू आहे, तोही कार्यक्रम आम्ही करणार आहे. आज गावामध्ये कॉन्क्रीट रोड झाला आमदार महेश बालदी साहेबांमुळे. असे अनेक विकास कामं आमदार महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत.
जो आहे, त्यानंतर हा एका मतदारसंघ खूप ट्रॅफिक असते. आपण काही कॅमेरे मार्फत आपण काही रस्ते बाहेर निघाले एक्झिटला आणि कुठल्या करणार आहोत?
नक्कीच, जो उरण नाक्याचा ट्रॉफिकच्या मुलं आम्ही मागे चर्चा केली, आमदार महेश बालदी साहेब जसे प्रशांत दादा ठाकूर, आम्ही चर्चा करून आपण उरण नाक्यावर एक नवीन ब्रिजचा प्रस्ताव दिलेला आहे. तिथं पनवेल महानगरपालिका आणि सिडको दोन्ही मिळून तो ब्रिजचा प्रस्ताव दिला. आपण उरण नाक्यावरून म्हणजे तुम्ही मशानभूमी आहे तिथून ब्रिज डायरेक्ट आपला टाटा पॉवर होतो. ब्रिजचा प्रस्ताव झालेला, लवकरच तो काम चालू होणार आहे.